श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार शनैश्चरी अमावस्येला शनीच्या मीन राशीतील संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊयात. हिंदू धर्मात Shani Jayanti किंवा शनैश्चरी अमावस्या हा प्रमुख दिवस आहे, जो शनिदेवांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाचे पुत्र शनिदेवाला महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेव हे न्यायाचे देव मानले जातात, जे कर्माचे फळ देतात. म्हणजेच मित्रांनो, शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. पंचांगानुसार Shani Jayanti दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार दोन हजार पंचवीसमध्ये हा दिवस सत्तावीस मे रोजी येतो. या दिवशी शनिदेवाच्या कृपेने अनेकांचे भाग्य उजळणार आहे. तीस वर्षांनंतर शनीचं राज्य आले. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. तो एका राशीत अडीच वर्षे भ्रमण करतो आणि शनी सर्व बारा राशीमध्ये भ्रमण करण्यासाठी तीस वर्षे घेतो. एकोणीसशे शहाण्णवमध्ये शनैश्चरी अमावस्येच्या दिवशी शनीने मीन राशीत संक्रमण केले होते. आता तीस वर्षानंतर पुन्हा शनैश्चरी अमावस्येला शनी पुन्हा मीन राशीत भ्रमण करत आहे. यामुळे अनेक राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते आणि सर्व बाजूनी लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच शनिदेवाच्या आशीर्वादाने या राशींना नोकरी आणि व्यवसायात मोठे फायदे मिळू शकतात. शनैश्चरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते आता आपण सविस्तर जाणून घेऊ. शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल? दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस मे रोजी शनैश्चरी अमावस्या आहे आणि यावर्षी तीस वर्षानंतर शनी अमावस्येला मीन राशीत संक्रमण करत आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या सुरुवातीला शनैश्चरी अमावस्येला शनी मीन राशीत प्रवेश केला होता. या संक्रमणामुळे अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील आणि सर्वांगीण लाभ मिळतील. शनैश्चरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे ती मकर रास. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांना मीन राशीत शनीच्या भ्रमणाचाही फायदा होणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना त्यांच्या क्षेत्रात प्रगती मिळेल आणि त्याचवेळी त्यांना अधिकाऱ्याकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल. जर तुमची कोणतीही इच्छा बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल तर ती आता पूर्ण होऊ शकते. जीवनात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे.
आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. व्यवसाय आणि नोकरी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते, ज्यामुळे आपले मन प्रसन्न राहील. मकर राशीचे लोक घरासाठी टी व्ही, संगणक, फोन किंवा वॉशिंग मशीनसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणू शकतात. या काळात तुम्ही असे वाहन खरेदी करण्याची योजना देखील आखू शकता ज्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. सुखसोयीमध्ये आपल्या वाढ होईल आणि घरातील वातावरण आल्हाददायक राहील. कुटुंबातील सदस्यासोबतचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या भावंडाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. पुढची रास आहे ती वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांची आर्थिक, धार्मिक आवड वाढेल आणि त्यांना जीवनातील समस्यापासून मुक्तता मिळू शकेल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल आणि तुमच्यासाठी प्रगतीचे अनेक नवीन मार्ग खुले होतील. जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम बराच काळ अडकले असेल किंवा त्यात वारंवार अडथळे येत असतील तर ते आता दूर होतील आणि तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नोकरी करणाऱ्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळेल आणि यशाचे इतर मार्ग खुले होतील. या काळात तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल किंवा घरात काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीत शनीच्या भ्रमणामुळे मिथुन राशीच्या लोकांची कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यांना महत्त्वाच्या कामामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल आणि ते तुम्हाला मार्गदर्शन देखील करू शकतात. जर तुम्ही व्यवसायाबाबत काही योजना आखत असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळेल आणि मोठा नफा अपेक्षित आहे. नोकरी करणाऱ्या लोकांनाही त्यांच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती मिळेल आणि आर्थिक लाभ होण्याची आपल्याला शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढण्यासाठी नवीन स्रोत देखील मिळू शकतात. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कोणत्याही कायदेशीर प्रकरणात अडकला असाल तर त्यातील निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतात आणि तुम्हाला मोठे यश मिळेल. पुढची रास आहे ती तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांसाठी शनीचे संक्रमण जीवनात अनेक सकारात्मक बदल आणेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला नफा आणि प्रगतीच्या अनेक मोठ्या संधी मिळू शकतात. यश मिळवण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम करण्यास मागे पुढे पाहणार नाही आणि कोणतीही कामं पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला शांती मिळेल. तुम्ही धोकादायक किंवा कठीण परिस्थितीत निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला निश्चितच फायदा होईल. शिवाय तुमच्या सुखसोयी वाढतील आणि तुमच्या आयुष्यात समृद्धी येईल. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती राहील आणि जोडीदारांसोबत प्रेम आणि सुसंवाद आपला वाढेल.
कुटुंब किंवा कामाशी संबंधित काही कारणामुळे तुम्ही सहलीला जाऊ शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, शनैश्चरी अमावस्येला मकरसह या चार राशी मालामाल होणार आहेत आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.